पर्यावरण हे धोक्याच्या पातळीवरती गेलं आहे, परंतु त्याच्या कितीतरी अधिक पट माणसाचं मन, माणसाचा विचार, माणसाचा स्वभाव आणि त्याच्या अंतर्मनातलं पर्यावरण हे हे कितीतरी विध्वंसकारी झालं आहे हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल. माणसाच्या मनातलं, माणसाच्या विचारातलं पर्यावरण जिथं नष्ट झालं आहे त्याचं काय, तर गावातल्या, कुटुंबातल्या आणि माणसा माणसातल्या मायेच्या भिंती संपलेल्या आहेत, दुरावलेल्या आहेत. पूर्वीच्या काळासारखी गावं राहिली नाहीत, माणसं राहिली नाहीत आणि गावं देखील राहिली नाहीत. पर्यावरणाची सेवा करण्याबरोबर आपण आपल्या अंतर्मनातील विचारांची झाडं, आपल्या अंतर्मनातील मानसिकतेचे वनराई फुलविण्याचा देखील आपण प्रयत्न करावा. नमस्कार मित्रांनो, दोन दिवसानंतर जागतिक पर्यावरण दिन आपण साजरा करत आहोत आणि करणार आहोत. हा दिवस जगभर पर्यावरणाचा दिवस म्हणून साजरा केला जातो आणि अनेकजण या दिवशी झाड लावण्याचा प्रयत्न करतात, झाडं लावतात आणि निसर्गासाठी आपण कसे उत्तरदायी ठरतो हे स्वतःच स्वतःच्या मनाला आणि इतरांना दाखवून देण्याचा प्रयत्न करतात. परंतु या निमित्तानं एक गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगू इच्छितो, ती म्हणजे इथे आपल्या अवतीभोवतीचं पर्यावरण, या जगातलं, या सृष्टीतलं, या देशातलं पर्यावरण नक्कीच खालच्या पातळीत गेले, ते विध्वंसाच्या रेषेपर्यंत येऊन ठेपले. परंतु माणसाच्या मनातलं, माणसाच्या विचारातलं पर्यावरण जिथं नष्ट झालं आहे त्याचं काय, म्हणजे बाह्य अंगाने आपल्याला जरी दिसत असलं की आपलं पर्यावरण हे धोक्याच्या पातळीवरती गेलं आहे, परंतु त्याच्या कितीतरी अधिक पट माणसाचं मन, माणसाचा विचार, माणसाचा स्वभाव आणि त्याच्या अंतर्मनातलं पर्यावरण हे हे कितीतरी विध्वंसकारी झालं आहे हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल. म्हणून यापुढे पर्यावरण हा शब्द केवळ बाह्य अंगानं मर्यादित राहत नाही, तर इथं माणसाच्या सर्वांगीण दृष्टीनं, जीवसृष्टीच्या सर्वांगीण दृष्टीनं आपल्याला व्यापक अर्थानं पर्यावरणाचा विचार करावा लागणार आहे. आणि म्हणून आपल्याला फक्त झाडं लावून चालणार नाही, आपल्याला फक्त नद्या स्वच्छ करून चालणार नाही, आपल्याला फक्त हवेचं प्रदूषण यावरती लक्ष केंद्रित करून चालणार नाही. आपल्याला आपल्या अंतर्मनात रुजत असलेलं आणि आपल्या अंतर्मनात बाधत असलेलं पर्यावरण देखील दूर करणं आणि तेवढंच निर्भेळ करणं हे देखील क्रमप्राप्त आहे. आज जर तुम्ही पाहिलं तर गावातल्या, कुटुंबातल्या आणि माणसा माणसातल्या मायेच्या भिंती संपलेल्या आहेत, दुरावलेल्या आहेत.
पूर्वीच्या काळासारखी गावं राहिली नाहीत, माणसं राहिली नाहीत आणि गावं देखील राहिली राहिली नाहीत. आपण लहानपणी म्हणायचो, झुकझुक अगिन गाडी, मामाच्या गावाला जाऊया, पळती झाडे पाहूया, अशा आशयाचं ते गाणं होतं. परंतु आता मामाची गावच उदास झालेली आहेत. आता कुठलाही मामा तुम्हाला बोलावणार नाही आणि बोलावलं तरी महिनाभर राहा म्हणणार नाही, अशी अवस्था आहे. थोडक्यात या मायेच्या भिंती म्हणजे मायेचं झाड होतं, मायेची सावली होती, ती देखील आपल्या आयुष्यातून आता दूर गेलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की आपल्या गावामध्ये असं कुणीतरी एक माणूस असावं की ज्यानं हा पुढाकार घेतला पाहिजे की यापुढे माझ्या गावात माझ्या बहिणीची मुलं असतील, माझ्या गावातल्या नांदायला गेलेल्या मुली असतील, तर त्यांनी आपल्याकडं हक्काने यावं आणि महिना पंधरा दिवस राहावं, त्या मुलांनी वेगवेगळ्या फळझाडांचा आस्वाद घ्यावा. अशा वनराई देखील माणूसपणाच्या निर्माण होणं गरजेचं आहे या असं मला या या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने वाटतं. कारण कुटुंब हा देखील पर्यावरणाचा एक घटक आहे, माणूस हा त्या पर्यावरणाचा अविभाज्य अंग आहे. हे सगळं जर कशामुळं झालं असेल आणि कशामुळं होतं आहे याचा जर आपण विचार केला तर मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे आहे की संपत्तीचा अघोरी हव्यास आणि त्यातून आलेला उन्मत्तपणा हा माणूस संपवित आहे. आणि त्या माणसाला त्यावेळेस ही संपत्ती येते तर त्यावेळेस त्याच्यामधील विध्वंसक वृत्ती ही बाह्य प्रदर्शन करायला लागते. मग आता दोन चार दिवसातल्या तुम्ही जर बातम्या पाहिल्या तर त्यामध्ये एकच दिसून येतं की पुण्याच्या साईडला ज्या लोकांकडं जमिनीतून, प्लॉटच्या विक्रीतून जो अफाट पैसा आलेला आहे तशा तरुणांना मुली पुरवण्याचे प्रकार, व्यभिचाराचे प्रकार हे फक्त पुण्यातच नाही तर हे महाराष्ट्रात, देशात आणि जगात फार मोठ्या प्रमाणावरती वाढलेले आहेत. आणि सोशल मीडियातून, आपल्या यूट्यूबसारख्या माध्यमातून माणसाला या वाईट विचाराच्या दृष्टीनं उत्तेजित करणारे कंटेंट पुरविले जातात आणि ही विध्वंसाची मानसिकता ही लहान मुलापर्यंत येऊन पोचते. आपल्या प्रत्येकाच्या काळजामध्ये एक घर करून राहते आणि त्यातून आपली विचारधारा ही बदलत जाते आणि त्यामुळं कदाचित आपलं जे काही पूर्वीच उद्ध्वस्त होत आलेलं नात्यांचं मंदिर आहे त्यामध्ये या अपवित्र किळसवाण्या गोष्टींची, मानसिकतेची भर पडते. आणि यामधूनच सध्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहत असाल की ज्या काही विवाहित महिलांचे डिव्होर्स असतील, विभक्तपणा असेल, एक एकटं राहण्याची प्रवृत्ती असेल आणि एकमेकाच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेण्याची वृत्ती असेल तर हे सगळे त्याचे परिणाम आहेत. थोडक्यात माणसाला स्वतःकडे पाहायला वेळ नाही, निसर्गाकडे आपण कधी पाहणार हा देखील प्रश्न समोर आहे. निसर्गाचा अनमोल ठेवा पाहण्याची दृष्टी अशा लोकांमध्ये निश्चितच येणार नाही, कारण या लोकांना संपत्ती आणि संपत्तीतून व्यभिचार हेच त्यांच्यासाठी आयुष्याचं साधन आणि साध्य समोर ठेवून अशी माणसं जगतायत. आणि अशी माणसं दुर्दैवानं आज या महाराष्ट्रात, या देशात आणि या जगामध्ये खूप मोठ्या पटीनं वाढलेली आहेत. आणि त्यामुळं चांगलं काम करणारी माणसं ही फार अत्यल्प आणि कमी आहेत. असो, शेवटी मी प एवढंच सांगेल की माणसाचं आयुष्य हे एकदाच आहे, त्याचा व्यवस्थित वापर आणि सदुपयोग आपण केला पाहिजे. आपल्या आत्म्याला स्पर्श करते, जे आपल्या आत्म्याला आनंद देते ती संपत्ती जीवनामध्ये असावी. बाकी मानवनिर्मित संपत्तीचा आणि आपल्या आनंदाचा कुठेही काहीही संबंध नाही. कारण जेव्हा धन, संपत्ती, सोनं, नाणं या गोष्टींचा शोध लागला नव्हता तेव्हा अशा वस्तू माणसाच्या आयुष्यामध्ये नव्हत्या, तेव्हा देखील माणसामध्ये आनंद होता, दुःख होतं. या दोन बाजू जर सोडल्या तर माणसाच्या श्वासापासून ते अंतिम श्वासापर्यंत दुसऱ्या कुठल्याच गोष्टी मनावरती परिणाम करीत नाहीत. म्हणून ज्या शाश्वत नाहीत त्याच्या पाठीमागे पळण्यात अर्थ नाही. माणसाची संपत्ती ती ही कधीही नष्ट होते आणि दुसरी गोष्ट, या संपत्तीचं नेहमी हस्तांतरण होत राहतं, ती कधीही स्थिर आपल्याकडे राहत नाही आणि आपण तिला बांधून राहण्या ठेवण्यासाठी, जखडून राहण्यासाठी प्रयत्न करतो, जी की जे प्रयत्न व्यर्थ धडपड आहे. निसर्गाची संपत्ती ही कधीही नष्ट होत नाही, ती सर्वात मोठी ताकद आहे आणि त्या संपत्तीला पूर्णपणे आपल्या काबूत करणं ही माणसाची अवकात नाही. ती नष्ट करण्याच्या प्रयत्नात माणसांचे कितीतरी कुळे आणि कितीतरी मुळे आतापर्यंत नष्ट झालेली आहेत. म्हणून जे शाश्वत आहे, जे जे अंतिम सत्य आहे ते स्वीकारण्याची दृष्टी, ते स्वीकारण्याचं मनोबल, तो स्वीकारण्याचा विचार आपल्या सर्वांमध्ये रुजावा. जाता जाता एवढंच मी सांगतो, आता जो पर्यावरण दिन आपण साजरा करणार आहोत तो पर्यावरण दिन फक्त वृक्ष लागवड करून आपण थांबू नये किंवा पर्यावरणाची सेवा करण्याबरोबर आपण आपल्या अंतर्मनातील विचारांची झाडं, आत आपल्या अंतर्मनातील मानसिकतेचे वनराई फुलविण्याचा देखील आपण प्रयत्न करावा. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.